सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
आज ही पत्रकार बैठक या गांधी मैदानाच्या प्रश्नासंदर्भात आपण बोलवलेले आहे आणि ह्या गांधी मैदानाचा प्रश्न प्रामुख्यानं बरेच दिवस कुणाच्या ना कुणाच्या तर स्वतःची प्रसिद्धी मिळवण्याकरिता जे आंदोलन करण्यात येत आहे त्याकरिता ही आम्ही पत्रकार बैठक घेत आहे. आपल्याला माहीत आहे की गांधी मैदान हे ऐतिहासिक गांधी मैदान आहे, परंतु या गांधी मैदानाकडं बरेच काही लोकांचं दुर्लक्ष होतं. प्रामुख्यानं आपल्याला सांगायचं म्हणलं तर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांच्या पाठपुराव्यानंतर आणि ह्याचा पाठपुरावा करण्याकरिता आदरणीय ह्या शहराचे लाडके आमदार आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून गांधी मैदानाचा पूर्ण विकास करण्याकरिता जो आम्ही पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला राजेश क्षीरसागरांना यश आलं आणि त्या यशाच्या माध्यमातून गांधी मैदानाचं जे चॅनलचं पाणी बाहेर काढायचं जे काम चालू आहे त्या कामाचा 5 कोटीचा निधी वर्ग करण्यात आला. आणि प्रामुख्याने आपल्याला सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की जेणेकरून आत्ता जवळजवळ 50%च्या वर काम पूर्ण झाले. साधारण त्या 5 कोटीमधले 2 कोटी 70 लाख रुपये आत्तापर्यंत खर्च झालेत. उर्वरित राहिलेलं काम येत्या 4 महिन्यामध्ये किंवा 5 महिन्यामध्ये आपल्याला पूर्णपणे झालेलं दिसून येईल. आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला गांधी मैदानामध्ये पाणी साचलेलं कधीही दिसणार नाही. आणि kolhapur ची जनता ही सुज्ञ आहे आणि kolhapur चे नागरिक एक सुज्ञ आहेत, म्हणून माननीय आमदार राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून जे गांधी मैदानाचं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे त्या कामाचा पूर्णपणे आशीर्वाद पूर्ण जनतेचा राजेश क्षीरसागरांना आहे. कारण कालच्या ज्या विधानसभेमध्ये जी इलेक्शन झाले आणि त्यांचा एवढ्या प्रचंड मतांनी विजय झाला, ती 30,000च्या लीडनं राजेश क्षीरसागर निवडून आले. ह्या विजयाचं कुठं तर विरोधकांना पोटशूळ उठालेलं दिसून या लागलेलं आहे. म्हणून काय जरी करायचं झालं तर राजेश क्षीरसागरांच्यावर ठपका केल्याशिवाय स्वतःची प्रसिद्धी वाढत नाही. राजेश क्षीरसागरांच्यावर कुठे चिखलफेक केल्याशिवाय आपलं कर्तृत्व सिद्ध होत नाही. अशा पद्धतीची ही चिखलफेक माननीय राजेश क्षीरसागर आणि त्यांच्या कामावर केली जाते. आम्हाला एवढंच या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, पत्रकारांच्या बांधवांच्या माध्यमातून सांगायचं आहे, राजेश क्षीरसागरांचं ध्येय एकच आहे, वंदनीय हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि जो एक कानमंत्र बाळासाहेबांनी दिलेला आहे की जनसेवा म्हणजे ईश्वरसेवा, अशा माध्यमातून राजेश क्षीरसागर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार म्हणून ते काम करतात. कोल्हापूरचा सर्वांगीण विकास हेच त्यांचं ध्येय आहे आणि हे ध्येय कुठं तर खेचण्याकरिता विरोधक फक्त विरोध करायचा म्हणून काम करत आहेत. मला फक्त आपल्याला सर्वांना आणि ह्या सगळ्या कोल्हापूरच्या जनतेला एवढंच सांगायचं आहे की येत्या काळामध्ये गांधी मैदानामध्ये पाणी हे विषयच राहणार नाही, पाणी हे दिसणारच नाही, कारण काम पूर्ण व्हायला अजून वेळ आहे. काही गोष्टी वेळ झाला आम्ही मान्य करतो, परंतु वेळ का झाला? शिवाजी पेठेमधली शिवजयंती कालांतराने एक महिनाभर तिथं काम थांबलं गेलं. त्यानंतर परत आमची महाकालीची पालखी सोहळा होता, त्यामुळं काम थांबलं गेलं. ह्या सगळ्या आपले हिंदुत्ववादी म्हणून आपण एक आध्यात्मिक म्हणून काम करत असतो, त्या टायमाला ही जे पारंपरिक चाललेल्या ह्या परंपरा आहेत, ह्या परंपरेनुसार हे कामाला थोडा विलंब झाला, आम्ही नाकारत नाही, परंतु हे विलंब जाणून बुजून झाला नाही. ह्या सगळ्या लोकांनी आम्हाला विनंती केली की कॉन्ट्रॅक्टरला सांगा की एक महिनाभर काम थांबवा, 15 दिवस काम थांबवा, या अभावी हे काम पुढे गेलं, नाही तर कशाबद्दलही काम हे थांबलेलं नाही. काही दिवसामध्ये हे काम पूर्णत्वावर आलेलं दिसेल आणि ह्याचा पूर्ण श्रेय जे जातं आहे ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी राजेश क्षीरसागरांना जातं आहे, कारण का माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हा फंड दिला गेलेला आहे आणि ह्या फंडाच्या माध्यमातून आदरणीय राजेश क्षीरसागरांनी हे गांधी मैदान सर्व क्रीडाप्रेमींच्यासाठी हे सुसज्ज परिस्थितीत असावं, चांगलं असावं. कोल्हापूर शहरामध्ये हे मध्यवस्तीमध्ये गांधी मैदान आहे आणि ह्या गांधी मैदानाचा पुरेपूर फायदा मंगळवार पेठेला होतो आहे, शिवाजी पेठेला होतो आहे, बुधवार पेठेतली पण लोकं या ठिकाणी खेळायला येतात, शहरातले प्रामुख्यानं सगळी लोकं त्या ठिकाणी खेळायला येतात. हे गांधी मैदान एकटं काय शिवाजी पेठेचं नाही, तर पूर्ण शहराचं हे गांधी मैदान आहे आणि या ठिकाणी सर्व क्रीडाप्रेमी प्रॅक्टिस करायला येतात आणि ह्या सगळ्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं गांधी मैदान व्हावं या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा प्रयत्न आदरणीय राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून चालू आहे. म्हणून आम्ही आज ही प्रेस घेतल्याने आपल्या पुढ्यात आणि जनतेच्या पुढ्यात हा विषय सांगण्याकरता आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर संबोधित करत आहे.